नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 22 मार्च आहे आणि दररोज आपण सकाळी 6:30 वाजता पाहतो सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी आणि दररोजचे 20 प्रश्न असतात. प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. ठीक आहे. 22 मार्च जागतिक जलदिन आपण साजरा करतो. मार्च 25 मध्ये कालचा प्रश्न होता, मार्च 25 मध्ये भारतीय कला संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी जागतिक भागीदारी योजना कोणी सुरू केली? तर उत्तर होतं संस्कृती मंत्रालयाने सुरू केली आहे. आजचा पहिला प्रश्न, इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनच्या 353व्या नियामक मंडळाच्या बैठकीत भाग घेतला तो कुठे आयोजित करण्यात आला होता असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, ते कुठे आयोजित करण्यात आले होते असा सिंपलचा प्रश्न आहे मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे कारण की असे प्रश्न सुद्धा आपल्याला येतात. तर उत्तर आहे जिनिव्हा, स्वित्झर्लंड. स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा येथे आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेच्या 353व्या प्रशासकीय मंडळ बैठकीत भारताने सक्रिय भाग घेतला. जागतिक कामगार धोरणावर विचार करणे, कामगारांचे हक्क संरक्षण मजबूत करणे, कामाची परिस्थिती सुधारण्यासाठी धोरण मार्गदर्शक तत्वे तयार करणे याचे मुख्य उद्दिष्ट होते. इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन युनायटेड नेशनची एक विशेष एजन्सी आहे जी कामगारांच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी, सामाजिक न्यायाला प्रोत्साहन देण्यासाठी, कामाच्या परिस्थितीत सुधारणा करण्यासाठी कार्य करते. दुसरा प्रश्न, इंटरनॅशनल मास्टर लीग 25 चे अंतिम विजेतेपद कोणी जिंकले? तर भारत मास्टर्सने जिंकलेले आहे. महान सचिन तेंडुलकर नेतृत्वाखाली इंडियन मास्टर संघाने चमकदार कामगिरी करत विजेतेपद पटकावले. विजेता इंडियन मास्टर्स 1 कोटी, उपविजेता वेस्ट इंडिज मास्टर 50 लाख रुपये मिळाले. Bank of Baroda master stroke of the match Ambati Rayudu 9 चौकार 50,000 रुपये. सामन्यात सर्वाधिक षटकार अंबाती रायडूच्या 3 षटकार. सामन्याचा गेम चेंजर शाहबाज नदीम, ठीक आहे, म्हणजे 12 रन दिले, 2 विकेट, 4 षटके. सर्वाधिक किफायतशीर गोलंदाज शाहबाज नदीम. सामनावीर अंबाती रायडू 74 धावा 50 चेंडू. ठीक आहे, ओके. तिसरा प्रश्न, टिंबटिंब यांनी त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या नवीन पंतप्रधान म्हणून शपथ घेतलेली आहे. हा सुद्धा प्रश्न आपल्याला खूप महत्वाचा आहे, जेणेकरून असा सुद्धा प्रश्न आपल्याला येत असतो. ठीक आहे, ओके. आपण पाहतोय याचं उत्तर काय? त्याचं उत्तर आहे स्टुअर्ट यंग आहे. ठीक आहे. त्रिनिदाद आणि टोबॅगो कॅरेबियन प्रदेशात स्थित एक बेट राष्ट्र आहे, दक्षिण अमेरिकेत आहे. राजधानी पोर्ट ऑफ स्पेन आहे. चलन त्रिनिदाद आणि टोबॅगो डॉलर आहे. ठीक आहे. नेक्स्ट काही अध्यक्ष. ठीक आहे. कॅनडाचे नवीन पंतप्रधान मार्क कार्नी, स्पेनचे श्री पेड्रो सांचेस, मालीचे अब्दुले मागा, जपानचे शिंगरू इशिबा, थायलंडचे पेंटोगार्टन शिनिवात्रा, नेपाळचे KP Sharma Oli, चाडचे अल्लामे हॅलिना, रशियाचे मिखाईल मिशुस्टीन, कुवेतचे शेख अहमद अब्दुल्ला अल सबाह, सिंगापूरचे लॉरेन्स ओंग, पोर्तुगालचे लुईस मोंटेनेग्रो, सायमन हॅरिस आयर्लंडचे सर्वात तरुण पंतप्रधान, पॅलेस्टाईनचे नवीन पंतप्रधान मोहम्मद मुस्तफा हुन मानेट, कॉम्बोडियाचे नवीन पंतप्रधान लुक फ्रिड्रेन, लेक्झरबर्गचे नवीन पंतप्रधान, ट्युनिशियाचे नवीन पंतप्रधान कामेल माहुरी, लक्षात ठेवा. ठीक आहे, एकूण 16 देशाचे आहेत, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. चौथा प्रश्न, अलीकडे आरबीआयने कोणत्या देशाच्या मध्यवर्ती बँकेसोबत करार केला आहे? असा एक प्रश्न आहे, कोणत्या बँकेसोबत करार केला आहे, म्हणजे आरबीआयने कोणत्या देशाच्या मध्यवर्ती बँकेसोबत करार केला आपल्याला असा प्रश्न विचारला आहे. तर मॉरिशस देशाच्या बँकेसोबत करार केला आहे. भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ मॉरिशस यांनी सीमापार व्यवहारासाठी भारतीय रुपया आणि मॉरिशस रुपया नामांकित चलनाचा वापर करण्यात प्रोत्साहन देण्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. निर्यातदार आणि आयातदारांना त्यांच्या संबंधित देशांतर्गत चलनामध्ये पावत्या आणि पेमेंट करण्याची परवानगी देऊन द्विपक्षीय व्यापार वाढवणे हा कराराचा उद्देश आहे, ज्यामुळे USA डॉलरसारख्या हार्ड चलनावर अवलंबून राहणे कमी होईल. ठीक आहे, नवीन सुरू केलं मॉरिशस आणि भारत देशाने. पुढे पाचवा, एमिली डेक्वेनचे नुकतेच निधन झाले, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होत्या? ते अभिनेत्री होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा सहावा प्रश्न, फिट इंडिया आयकॉन म्हणून अलीकडे कोणत्या अभिनेत्याची निवड करण्यात आली? उत्तर आहे आयुष्यमान खुराना. ठीक आहे, ओके, लक्षात ठेवा आयुष्यमान खुराना. भारतातील पहिली PPP green waste processing plant टिंबटिंबमध्ये सुरू झाली आहे. त्याचं उत्तर आहे इंदोरमध्ये सुरू झाली आहे. स्वच्छ भारत मिशन शहरी अंतर्गत इंदूर भारतात पहिली हरित कचरा प्रक्रिया प्रकल्प सुरू करणार आहे, जे PPP मॉडेलचा वापर करून हिरव्या कचऱ्याचे मौल्यवान संसाधनामध्ये रूपांतरित करेल. या प्लांटमुळे इंदूर महानगरपालिकेला महसूल मिळेल आणि कोळशाला पर्याय म्हणून लाकडी गोळा तयार होतील. संस्थांमधील हिरव्या कचऱ्याचे पुनर्वापर करून भुसा बनवला जाईल, ज्यामुळे शाश्वतता ऊर्जा संवर्धनाला चालना मिळेल. ओके, आठवा प्रश्न, भारत आणि कोणत्या देशादरम्यान वरुण 25 23व्या द्विपक्षीय नौदल सरावाची सुरुवात झाली आहे? तर उत्तर आहे फ्रान्स देशासोबत झालेला आहे. भारत आणि फ्रान्स यांच्यातील द्विपक्षीय नौदल सराव वरुण 19 ते 22 मार्च दरम्यान चालेल. विक्रांत आणि चार्ल्स डी गॉल हे लढाऊ विमाने विध्वंसक फ्रिगेट्स आणि भारतीय स्कॉर्पिन श्रेणीतील पाणबुडीसह सरावात सहभाग घेतील. वरुण 25 सागरी शांतता आणि सुरक्षितता भारतीय फ्रेंच नौदलांना एकत्र आणण्याची संधी प्रदान करेल. ठीक आहे, नववा प्रश्न, जागतिक आनंद अहवाल 25,000 भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर तो भारत 118व्या क्रमांकावर आहे. फिनलँडने सलग 8व्या वर्षी जगातील सर्वात आनंदी देश म्हणून आपले स्थान कायम ठेवले.
त्यानंतर Denmark, Iceland, Sweden, Netherlands, Costa Rica, Norway, Israel, Luxembourg, Mexico यांचा क्रमांक लागतो. तर अफगाणिस्तान सर्वात कमी आनंदी देश आहे. त्यानंतर सिएरा लिओन आणि लेबनॉन हे आहे. 147 देशापैकी भारत 118व्या क्रमांकावर आहे. 22 मध्ये त्याचा क्रमांक 94 होता आणि 12 मध्ये त्याचा क्रमांक तो सर्वात कमी 144वा होता. तर लक्षात ठेवा, 47 पैकी 147 पैकी 118व्या क्रमांक सध्या भारत देश आहे. दहावा प्रश्न, अलीकडे कोणत्या देशात राष्ट्रपती राजवट झाली आहे? तर उत्तर आहे पेरू देशात लागू झाली आहे. पेरूच्या राष्ट्रपतींनी राजधानीत आणीबाणीची स्थिती जाहीर केली आणि हिंसाचाराचा सामना करण्यासाठी पोलिसांना मदत करण्यासाठी सैन्य तैनात करण्याचे आदेश दिले आहेत. पेरूची राजधानी लिमा, चलन पेरुवियन सोल, अध्यक्ष दिना बोलुअर्टे. लक्षात ठेवा दहावा प्रश्न. 11वा प्रश्न, तेलंगणा राज्याच्या विधानसभेत ओबीसी समुदायाला विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्था, शिक्षण, नोकरीमध्ये टिंबटिंब आरक्षण देणारे विधेयक मंजूर करण्यात आले आहे. तर ओबीसीला 42% आरक्षण देण्यात आलेलं आहे. 12वा प्रश्न, 20व्या राष्ट्रीय युवा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 25 मध्ये हरियाणा राज्याने कितव्या क्रमांकावर पटकावला आहे? तर हरियाणा राज्य पहिल्या क्रमांकावर आहे. 13वा प्रश्न, 20व्या राष्ट्रीय युवा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 25 चे आयोजन टिंबटिंब येथे करण्यात आले होते. तर उत्तर आहे पटनामध्ये करण्यात आले होते. 20व्या राष्ट्रीय युवा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप पटनामध्ये झालेलं आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार 25 ने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? राम सुतार. पुढील प्रश्न आपण पूर्ण महाराष्ट्र भूषणबद्दल डिटेल माहिती घेऊया. नेक्स्ट, अलीकडेच खेलो इंडिया पॅरा गेम्स 25 चे शुभांकर कोणता होता? तर उत्तर आहे उज्ज्वला होता. खेलो इंडिया पॅरा गेम्स 25 दुसरी आवृत्ती, ND म्हणजे न्यू दिल्ली, शुभांकर उज्ज्वला चिमणी म्हणतात. टॅगलाईन धैर्याचे उड्डाण, मर्यादा पलीकडे चॅम्पियनशिप. 20 ते 27 मार्च दरम्यान सुरू आहे. राष्ट्रगीत खेलेगा खेलेगा मेरा इंडिया, जीतेगा मेरा भारत. ठीक आहे, हे जर राष्ट्रगीत होतं लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन 16वा. ठीक आहे, 15वा पाहिला आपण, 16वा पाहतो. खालील कोणत्या राज्यात गणगौर महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे? मित्रांनो, गणगौर उत्सव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला होता असा आपल्या सिंपलसा प्रश्न विचारलाय, तर तो राजस्थान राज्यात साजरा करण्यात आलेला होता. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 17वा, अंतराळवीर सुनीता विल्यम्स किती दिवसांनी ISS वरून पृथ्वीवर परतल्या आहेत? 286 दिवसाने परतल्या आहेत. 18वा प्रश्न, 39वा आंतरराष्ट्रीय अन्न आणि आतिथ्य मेळावा आहार 25 खाली कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता? तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आला होता. 39, नुकत्याच आशिया चित्रपट पुरस्कार 25 सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर उत्तर आहे All We Imagine as a Light या चित्रपटाला मिळालेला आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न 20वा, National Conference on Economic of the Competition लॉचे आयोजन टिंबटिंब येथे करण्यात आले, तर नवी दिल्लीमध्ये करण्यात आलेले आहे. नेक्स्ट, आजचा प्रश्न आपल्यासाठी सर्वांसाठी, जागतिक टॉप 20 सर्वाधिक प्रदूषित शहरामध्ये भारतीय शहरे किती आहे? 13, 14, 15, 16. मित्रांनो उत्तर चुकू दे बरोबर असू दे, पण आपण उत्तर कंपल्सरी द्यावं का, जेणेकरून आपल्याला प्रत्येक प्रश्नाचा एक कॉन्फिडन्स वाढेल आणि प्रत्येक प्रश्न परीक्षेला आपल्याला उपयुक्त होईल. मित्रांनो आपण सोमवार ते शनिवार आपण संपूर्णपणे सर्व घटक घेत असतो, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आणि ताकदीचा होतो. जेणेकरून सोमवार ते शनिवार घेतल्यानंतर वन लाईन मध्ये आपण रविवारी पूर्णपणे रिव्हिजन घेतो वीकलीचं, जेणेकरून आपल्याला त्याचा उपयोग होतो. आणि प्रत्येक परीक्षेला आपल्याला वीकली वीकली केलं तर 4 वीक जरी केलं तर आपल्याला संपूर्ण रिव्हिजन होऊन जातं. ठीक आहे, आणि सर्व प्रश्न आपण घेण्याचं काम केलेलं आहे. प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.